मराठा आंदोलक मनोज जरांगेने आजपासून पुन्हा एकदा आमरण उपोषणाचं हत्यार उपसलंय. मात्र आरक्षणाच्या मागणीसह जरांगेंनी नवी रणनीती आखली आहे. थेट विधानसभा निवडणूक लढून सत्ता मिळवण्याचा डाव जरांगेंनी टाकलाय. त्यासाठी त्यांनी सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामधून इच्छुकांचे अर्जही मागवलेत. जरांगेंचा नेमका काय डाव आहे आणि कुणावर घाव घालणार त्यावरचा हा खास रिपोर्ट.
जरांगेंचा डाव कुणावर घाव? विधानसभेसाठी जरांगेंची जोरदार तयारी. विधानसभेसाठी दोनशे अठ्ठ्याऐंशी इच्छुकांचे अर्ज मागवणार.
बघा आता कसा डाव टाकतो मी एकोणतीस ऑगस्ट. यांना महायुतीला आणि महाविकास आघाडीला तिन्ही ताळात पुन्हा राहिलं पाहिजे.
ऐकलत? पुन्हा मराठा आरक्षणासाठी आमरण उपोषणाला बसलेल्या जरांगेंनी आता नवा डाव टाकण्याची रणनीती आखली आहे. हा डाव मात्र ते टाकणार आहेत आगामी विधानसभा निवडणुकीसाठी. जरांगेंनी आता थेट विधानसभा निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली आहे. त्यासाठी सर्व इच्छुकांना सत्तावीस ऑगस्टला हजर राहण्याचं आवाहन जरांगेंनी केलंय. मराठ्यांच्या आरक्षणासाठी जरी जरांगेंनी हा डाव टाकण्याचा प्लॅन केला असला तरी त्यांनी विधानसभेसाठी इतर जातींसोबत मोट बांधून थेट सत्ता मिळवण्याची रणनीती आखली आहे.
बघा आता कसा डाव टाकतो मी एकोणतीस ऑगस्टला. यांना महायुतीला आणि महाविकास आघाडीला तिन्ही ताळात पुन्हा राहिलं पाहिजे. नसता यांनी ओबीसीतून मागणी करायला सुरुवात करायला पाहिजे. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या, पर्याय बी दिला आता तर मराठी महाविकास आघाडी आणि महायुतीच्या बाजूने उभा राहणार, नाहीतर राहणार नाहीत. आणि आमचे समीकरण जुळले, चार पाच बी जाती एकत्र राहिल्या तर सत्ताच आपली, हे कायम घरी.
जरांगे एवढ्यावरच थांबलेले नाहीत, तर त्यांनी थेट इच्छुकांचा डेटाच गोळा करायला सुरुवात केली. जरांगेंनी राज्यभरातल्या सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांमधल्या इच्छुकांची बैठकच बोलावली. एवढंच नव्हे तर सर्व जाती धर्मातल्या इच्छुक उमेदवारांचा निवडणुकीसाठी विचार करणार असल्याचं जरांगेंनी सांगितलंय.
मतदारसंघातला डाटा, मतदारसंघातला सगळा एकूण आढावा ही घ्यायचा आहे आणि ही घेऊन तेरा ऑगस्ट ते वीस ऑगस्टच्या आत यायचे. राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यातल्या सगळ्या तालुक्यातल्या मतदारसंघातल्या लोकांना आपल्या ज्याच्या ज्याच्या माहितीप्रमाणे त्यांनी त्यांनी घेऊन यायचे, तयारी पूर्ण करायची दोनशे अठ्ठ्याऐंशीची. हे काम डाटा घेऊन येताना इच्छुक बी किती आहेत मला ते पण कळू द्या, सगळ्या जाती धर्माचे पण.
मराठा आरक्षणासाठी जरांगेंनी उभारलेल्या आंदोलनाला एकोणतीस ऑगस्टला वर्ष पूर्ण होत आहे. मात्र वर्षभरात जरांगेंनी आरक्षणासाठी अनेकदा उपोषणं आणि आंदोलनं केली. सरकारनं त्यांना आश्वासन देत आंदोलनं मागे घ्यायला लावली. मात्र कुणबी नोंदी शोधण्याशिवाय जरांगेंच्या आंदोलनाला अजूनही यश आलेलं नाही. त्यामुळे आता वर्षपूर्तीच्या मुहूर्तावर जरांगेंनी सरकारकडे मागणी करण्यापेक्षा थेट सरकारच स्थापन करण्याची रणनीती आखली आहे. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर जरांगेंनी हा डाव टाकलाच तर त्यांना किती यश येणार याबाबत साऱ्या राज्याला उत्सुकता लागली आहे. Bureau report, Saam T V news.